शासनाच्या पगारावर माझी रोजीरोटी चालते, माझा संसार चालतो, माझ्या मुलाबाळांचं शिक्षण चालतं. हा पगार देण्यासाठी जनतेतूनच पैसा गोळा होतो, याची जाण ठेवून शासकीय अधिकाऱ्यांनी मनात अपेक्षा न ठेवता जर गोरगरिबांचं काम केलं तर मला वाटतं या राज्यामध्ये रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही, असा आशावाद वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी महायुती शासन करणार आहे, तसेच लाडकी बहीण योजनेचे अनुदान एकवीसशे रुपये करणार आहोत, असंही ते म्हणाले. तहसीलदार कार्यालयाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी मंत्री हसन मुश्रीफ बोलत होते. दीपप्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे अध्यक्षस्थानी होते. मंत्री मुश्रीफ म्हणाले, कागल तालुक्यात जिल्हा परिषद शाळेचा पट एकशे चाळीसनं वाढला. एकीकडे खाजगी शाळांचं आव्हान असताना जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या वाढली आहे, ही समाधानाची बाब आहे. महावितरणला जिल्हा नियोजन मंडळातून विविध कामांसाठी निधी दिला, पण अद्याप कामं झालेली नाहीत. तात्काळ ही कामं महावितरणने करावीत. महसूलमध्ये सर्वात जास्त अडचणी या सात बाराच्या होत्या. वारसाची नोंद करणं, एकत्र कुटुंबांची नोंद अनेक वर्षांपासून प्रकरणं प्रलंबित आहेत. त्याबद्दल निर्णय घेणं आणि सात बारा अपडेट करणं हे काम सर्वात महत्त्वाचं आहे. त्यावेळीच शासनाचा उद्देश सफल होईल. मंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, यापूर्वीही सरकारने महाराजस्व शासन आपल्या दारी अशी अनेक अभियानं आणली होती. शासन दारात जाऊ दे, सोप्यात जाऊ दे किंवा माझघरात जाऊ दे, परंतु जोपर्यंत शासकीय अधिकारी मनापासून तळमळीने काम करणार नाहीत तोपर्यंत कोणतीही योजना यशस्वी होणार नाही आणि शासनाचा उद्देशही सफल होणार नाही. जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले, या अभियानातून कागल तालुका प्रशासनाने दहा हजार लाभार्थ्यांसाठी लाभ मिळवून दिला. जिल्ह्यात ऐंशीपेक्षा अधिक मंडळ आहेत. चार ठिकाणी वर्षभरात मोठी चार समाधान शिबिरं राबवणार आहेत. सातबारा परिपूर्ण असावा यासाठी काम सुरू आहे. राज्यात फेरफार घेण्यामध्ये सर्वात कमी दिवस आपले आहेत. सातबाराची नोंद ऑनलाईन होऊ शकते. मोजणी लवकरात लवकर व्हावी यासाठी या अभियानातून एकतीस मे पर्यंतची प्रकरणं एकतीस जुलैपर्यंत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न असेल. शासनाच्या सर्व योजनांचा लाभ गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. कार्यक्रमास गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, कागल नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर अजय पाटणकर, तालुका कृषी अधिकारी शेखर थोरात, तालुका वैद्यकीय अधिकारी फारुख देसाई, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांची उपस्थिती होती.
स्वागत व प्रास्ताविक तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी केलं. कागलमध्ये आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरामध्ये विविध शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व धनादेश वितरण करताना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे तसेच अधिकारी वर्ग.